आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. फक्त आपल्याला उद्या मंगळवारी दिव्यामध्ये टाकायच्या ही एक वस्तू गरीब नावालाही राहणार नाही, कर्जमुक्त होईल, संपत्तीत वाढ होईल, अडचणी संपेल, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर बघा, आपण कोणत्याही कारणास्तव कर्ज काढत असू किंवा आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरासाठी कर्ज काढू, गाडी खरेदीसाठी किंवा अनेक अडचणी असतील, आपण कर्जच काढावं लागत असेल, अशा अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला उद्या मंगळवारी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तर मंगळवार हा माता लक्ष्मीला म्हणजे आपल्या घरातील कुलदेवीला समर्पित असतो. तर या दिवशी बरेच जण काही व्रत उपवास करतात. तर आपल्याला उद्या मारुतीची देखील सेवा करायची आहे, बजरंगबलींची देखील सेवा करायची आहे. तर आपल्याला उद्या दिव्यामध्ये फक्त ही एक वस्तू टाकायची आहे. 3 तासात अनुभव होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कर्जमुक्ती होईल, संपत्तीत वाढ होईल, त्यासाठी नक्की आपण हा उपाय करायचा आहे. आपण कोणत्याही कारणास्तव शिक्षणासाठी, गाडी खरेदीसाठी कोणत्याही कारणास्तव आपण कर्ज काढत असतो, तर यातून सुटका होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपण दिवा जो वेळेस लावणार आहोत, तुम्ही तेलाचा तुपाचा कोणताही दिवा लावणार आहोत तर त्या दिव्यामध्ये आपल्याला सकाळी दिवा लावताना चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर बघा, संध्याकाळी परत आपण ज्यावेळेस दिवाबत्ती करणार आहोत त्यामध्ये आपल्याला एक अख्खी विलायची टाकायची आहे. आणि ही विलायची टाकल्यानंतर आपल्याला सकाळी दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ही विलायची आपल्याला एखाद्या झाडामध्ये टाकायची आहे, पुरायची आहे. इकडं तिकडं फेकून न देता आपण ती झाडामध्ये पुरायची आहे. असं केल्याने काय होतं तर आपल्याला जे काही कर्ज आहे ते दूर होतात, ते लवकरात लवकर दूर होतं. तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि विलायची आपण संध्याकाळी टाकणार आहोत आणि सकाळी दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्या मुलांना देखील काही पैसा टिकत नसेल, लक्ष्मी घरात राहत नसेल ना, आपल्या घरात खूप गरिबी येत असेल तर त्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या मंगळवार आहे, तर उद्या आपल्याला मारुतीची बजरंगबलींची सेवा करायची आहे. आपल्याला रुईचे पानं धुवून आणायचे आहे, त्यावर चंदनाने राम राम लिहायचं आहे. ती माळ देखील तुम्ही मारुतीला बजरंगबलींना घातली तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही तिथे जाऊन दिवा देखील लावू शकता.
तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन तिळाचा दिवा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी आपल्या जे काही अडचणी आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कर्जमुक्तीसाठी तुम्ही उद्या हनुमान चालिसाचं पठण केलं तरी चालेल. 11 वेळेस 21 वेळेस ते करायचं आहे, त्याने देखील खूप फरक पडतो, आपल्या अडचणीतून सुटका होते. त्याचप्रमाणे आपल्याला मारुतीला उद्या सकाळी पाणी घालायचं आहे, बजरंगबलींना पाणी घालायचं आहे. अशाने देखील अनेक अडचणी दूर होतात. तर आपल्याला हा उपाय 11 मंगळवार केला तरी चालेल. आपल्याला 3 तासामध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कर्जमुक्ती होईल, संपत्तीत वाढ, अडचणी येत असतील त्या दूर होईल. कोणत्याही संदर्भात आपल्याला काही वस्तू घ्यायची म्हटलं तरी कर्जच काढावं लागत असेल तर अशा अडचणीतून सुटका करण्यासाठी आपल्याला उद्या नक्की हा मंगळवारी म्हणजे उद्या दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायला विसरायचं नाही. आपण हळद का टाकायची आहे तर आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा, आपल्या ज्या काही अडचणी आहे, गुरुग्रह कमजोर आहे तो मजबूत होण्यासाठी आपण हळद टाकायची आहे. आणि जी काही विलायची आपण टाकणार आहोत त्यांनी माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल, आपल्या घरामध्ये ती कायमस्वरूपी टिकेल, त्यासाठी आपण विलायची टाकायची आहे. त्याचप्रमाणे ती विलायची इकडं तिकडं फेकून न देता आपण ते एखाद्या कुंडीमध्ये मातीमध्ये गाडायची आहे. आणि हळद आपल्याला उद्या सकाळी दिवा लावण्यावरही सकाळी टाकायची आहे. आणि संध्याकाळी आपण ज्यावेळेस परत संध्याकाळी दिवाबत्ती करणार आहोत, दिवा लावणार आहोत, त्यावेळेस आपण काय करायचं आहे, एक विलायची दिव्यात टाकायची आहे. असा हा उपाय तुम्ही 11 मंगळवार केला तरी चालेल किंवा दररोज केला तरी चालेल. तुम्ही फक्त 3 तासामध्ये तुम्हाला अनुभव येईल, आपल्याला कर्जमुक्तीतून नक्की लवकरात लवकर सुटका होईल. आपल्या घरातला गरिबी जी आहे ती नावालाही राहणार नाही. अशा ज्या काही सर्व अडचणी आहे त्या दूर होतील. त्यासाठी नक्की तुम्ही उद्या हा उपाय करायचा आहे. उद्या दुर्गाष्टमी देखील आहे, तर आवर्जून तुम्ही दिव्यामध्ये ह्या वस्तू टाकायला विसरू नका. चैत्र नवरात्री सुरू झालेली आहे, त्यात चैत्र नवरात्री दिवशी आपण हा उद्या मंगळवार आलेला आहे नवमी अष्टमीच्या दिवशी, तर आवर्जून संध्याकाळी दिव्यामध्ये ह्या वस्तू टाका. तर कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.